आज रोजी 2रे शिक्षक साहित्य संमेलनसाठी आजचे आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी सर, प्रथम साहित्य संमेलनचे जे मुख्य त्याचे सूत्रसंचालक होते असे देशमुख साहेब, आपले सगळे शिक्षणाधिकारी तिघे महिला आहे, भूमकर मॅडम, जयश्री चौहान मॅडम आणि अश्विनी लाटकर मॅडम, त्यांच्यासोबत ही सगळी मंडळी ज्यांना बसवली, जे सगळे आपले या पूर्ण कार्यक्रमचे आयोजकांसाठी मागच्या 3-4 दिवसापासून प्रयत्न करत आहेत, ते सगळे माझे सहकारी, आजचे कार्यक्रमसाठी जितके लोक यामध्ये सहभागी होणार आहे असे माझे शिक्षक बंधू भगिनी, मीडियाचे लोक, इतर सर्व बंधू भगिनींनो आणि विशेषतः MIT प्रेमायसेसचे डायरेक्टर श्री मुनीशजी आणि इतर आपल्याकडे जे बाहेरचे लोक आलेले आहेत ते सगळे बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या वर्षापासून एक चांगली चळवळ आपण शिक्षण डिपार्टमेंटमध्ये घेतलेली आहे की शिक्षकांचा जे साहित्यिक कलागुण आहे ते दाखवण्यासंदर्भात एक प्लॅटफॉर्म व्हावा आणि त्यामार्फत एक चांगला विचारमंच आपल्या पूर्ण शिक्षण डिपार्टमेंटसाठी ते राहायला पाहिजे, त्यासाठी एक चांगली प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी उभे केलेली आहे. यासाठी मी मनापासून सगळ्यांच्या सगळी टीमला खूप खूप अभिनंदन व्यक्त करतोय. आणि दुसरा, या साहित्य संमेलनासाठी तुम्ही मंथन सभागृह निवडला, म्हणजे हे विचार मंथनचं एक प्लॅटफॉर्म आहे, त्यामध्ये मंथन सभागृहामध्ये तुम्ही करत आहात, म्हणजे खऱ्या अर्थामध्ये तुम्ही मंथनचे गतीने चाललेले आहे आणि आपले शिक्षक बंधूंना ज्या डायरेक्शनमध्ये जाण्याची गरज आहे, ज्या डायरेक्शनमध्ये आपण जातो त्याचं संकलन करण्याची गरज आहे, ते तुम्ही एक म्हणजे ऑर्गनाइज्ड वे मध्ये तुम्ही काम करत आहे. सर्वात महत्त्वपूर्ण, जिल्हा परिषदचा सीओ असताना ज्या डिपार्टमेंटला माझा नेहमीच प्रेम असतो, ज्यासोबत आमचा नेहमीच कॉन्टॅक्ट असतो, अच्छा असा शिक्षण डिपार्टमेंट मागच्या 2 वर्षापासून जेव्हा माझं जितका बी इंटरॅक्शन झालेला आहे, कोणताही काम दिला, कोणतेही काम सांगितलं, त्यामध्ये पूर्ण ऊर्जाने जे काम करत आहे ते माझा असं शिक्षण डिपार्टमेंट आहे. काही काम शासन सांगतो, काही काम सीओ सांगतात, काही काम मुख्याध्यापक सांगतात, काही काम शिक्षण अधिकारी सांगतात, त्या काम सोडून तुम्ही एक नवीन काम स्वतःच्या हाती घेतलेलं आहे, त्यासाठी सगळ्यांच्या परत अभिनंदन करतो.
विशेषतः या प्लॅटफॉर्मचा ज्यावेळी ॲज ए CEO म्हणून माझा काय अनुभव आहे ते मी तुम्हाला खऱ्या अर्थामध्ये सांगू तर आपल्याकडे काही असे कलावंत लोक आहे, असे रिअलमध्ये म्हणजे ग्राउंडमध्ये काम करणारे लोक आहे जे कधीही CEO सोबत या कधीही शिक्षण अधिकारी सोबत इंटरॅक्शन करत नाही. त्यांना फक्त स्वतःची पुस्तक आणि स्वतःच्या मुले आवडतात आणि त्यांना या ठिकाणी या प्लॅटफॉर्मला स्वतःचं काम करण्याची संधी भेटते आणि त्याला स्वतःचा जे मागच्या 10 वर्षाचा, 15 वर्षाचा, 12 वर्षाचा अनुभव आहे ते या ठिकाणी ते सांगतात. काही लोक जे इंट्रोवर्ट आहे ते पुस्तक लिहून सांगतात, काही एक्स्ट्रोवर्ट आहे ते सूत्रसंचालन मार्फत सांगतात, पण खऱ्या अर्थामध्ये या ठिकाणी त्यांचा स्वतःचा अनुभव डिस्प्ले करण्याची, सादर करण्याची या ठिकाणी संधी भेटते. आणि खऱ्या अर्थामध्ये असे लोक आपल्या शिक्षण डिपार्टमेंटला पुढे घेऊन जाणारे लोक आहेत. आणि जे या ठिकाणी सहभागी होणार आहे, ज्यांना संधी भेटली ते चांगलं आहे, ज्यांना नाही भेटली कारण आपल्याकडे लिमिटेड एका दिवसाचा वेळ असतो, काही लोकांचा पुढच्या वर्षात संधी भेटणार आहे. आणि यामध्ये असा पण वाटतो की काही काही अशी पुस्तक आहे आणि काही काही अशी पेंटिंग आहे जिसको की सेपरेटली शिक्षक नसला तरी पण ते ॲज ए लेखक म्हणून स्वतःचं नाम करू शकतो, ॲज ए पेंटर म्हणून स्वतःचं नाम करू शकतो. म्हणजे आपल्याकडे रिअलमध्ये कला या आर्टचा जर स्किल बघितला तर खूप मोठा एक संच आपल्याकडे ऑलरेडी उपस्थित आहे. एक बहुत ज्यादा कॉम्पिटिटिव्ह ॲटमॉस्फिअर मधून निवडून आलेले आपल्याकडे शिक्षक आहे आणि त्याचा बेनिफिट आपले ग्रामीण भागाचे इतके मुलं मुली आहे, पालक आहे ते घेत आहे. मागे 1-2 वर्षामध्ये आपण प्रत्येक शाळामध्ये क्रीडा स्पर्धा आयोजित केली, प्रत्येक शाळामध्ये आपण स्वदेश कार्यक्रम ऑर्गनाइज केला, त्यामध्ये माझी जे आपले मुलं आहेत त्यांच्यासोबत इंटरॅक्शन करणे आणि त्यांच्यासोबत आपला संवाद वाढवण्याचा आपण प्रयत्न केला. तो म्हणजे एक जबाबदारी आपली आहे मुलांना चांगला करण्याची, त्यांना चांगला समजून शिकवण्याची, त्यासोबत पालकांची पण जबाबदारी आहे. त्यासोबत जे शाळामधून घडून गेलेले आहे असे मुलांना आपण रोल मॉडेल करून जर दाखवला तो एक जिल्हा परिषदची शाळाचा जे विजन आहे, ज्याचा एक दृष्टिकोन आहे लोकांचा, ते आणखी पॉझिटिव्ह होऊ शकतो. त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. प्रत्येक शाळामध्ये बेसिक फॅसिलिटी व्हायला पाहिजे, त्यासाठी मी आणि जिल्हाधिकारी साहेब नेहमीच प्रयत्न करत असतात. आपण वर्गखोली, टॉयलेट्स, बेसिक रिपेअर्स यासोबत प्रत्येक शाळामध्ये क्रीडांगण व्हायला पाहिजे, बाउंड्री वॉल असला पाहिजे. त्या संदर्भात आपला वेगवेगळ्या फंडामार्फत नियोजन चालू आहे. मोस्टली ठिकाणी तशा रीतीने काम करण्यात आलेलं आहे. परसबाग व्हायला पाहिजे, त्यासोबत ॲस्ट्रॉनॉमी व्हायला पाहिजे, डिजिटल शाळा व्हायला पाहिजे, रोबोटिक्सचं प्रशिक्षण व्हायला पाहिजे, स्पोर्ट्सचा चांगला टीचर भेटला गेला पाहिजे, सोबत भाषाचा वेगवेगळा उपक्रम आपल्या प्रत्येक शाळामध्ये व्हायला पाहिजे. प्रत्येक कामासाठी आम्ही काम करत आहे आणि त्या धर्तीवर ज्यावेळी काम करतो त्यावेळी आपल्याला चांगले शिक्षक ज्यावेळी भेटतात तो असा जे ऑलरेडी एफर्ट आहे ते दुगणित नपेक्षा 10 पटीने जास्त गतीने त्याचा अंमलबजावणी होत चाललेली आहे.
तो खऱ्या अर्थामध्ये एक मंच आपण तुम्ही सगळ्यांना या ठिकाणी जितके बी आयोजक आहेत त्यांना दिलेला आहे, ते खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामार्फत आपण आपला डिपार्टमेंट चांगल्या रीतीने काम करत आहे. सोबत मला या ठिकाणी एक विषय अजून मांडायचा आहे की आपल्याला अजून पण खूप काम करण्याची गरज आहे. जसा मागे अभि परिसंवादामध्ये चर्चा झाली होती की आपल्याला पाठन संस्कृती आहे, अध्ययन संस्कृती आहे, ते वाढवण्याची गरज आहे. आज रोजी जवळपास आपल्या टोटल शिक्षकांचा जर पट बघितला तर 10% शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याऐवजी आपला प्रत्येक शाळापर्यंत असा मेसेज गेला पाहिजे की आपल्याला वाचन संस्कृती, आपल्याला स्वतःला स्वाध्यायाची जे सवय आहे, जे तुमच्यापैकी मोस्टली लोकांनी स्टार्ट केली आहे, प्रत्येक स्कूल प्रत्येक शिक्षकांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे. या संदर्भात आपल्याला प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि ज्यावेळी प्रत्येक शिक्षक स्वतः शिकणार आहे, प्रत्येक शिक्षक स्वतःला अभ्यास करणार आहे, तो त्याचा आदर्श घेऊन जवळपास प्रत्येक शाळामध्ये 100 मुले आहे जे स्वतः त्यांची ऊर्जा स्वतःमध्ये डायव्हर्ट करून चांगल्या रीतीने अध्ययन अध्यापन करू शकत आहे. आणि तुम्ही त्यांच्यासाठी रोल मॉडेल आहे. मी आणि जिल्हाधिकारी साहेब नाही आहे, त्यांना फक्त एकच आदर्श बघतो. ज्यावेळी आम्ही पण शाळेला जातो तो विचारतो की किती मुलांना काय काय व्हायचं, जवळपास 50% म्हणतात की आम्हाला शिक्षक किंवा शिक्षिका व्हायचं, कारण की you are role model for that. जर तुम्ही रोल मॉडेल आहे तर तुम्ही कसा रीतीने त्या ठिकाणी राहिलं पाहिजे त्याची आपल्याला या मंचावर चर्चा करण्याची गरज आहे. आणि आपल्यापैकी हे चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी जितके बी आयोजकांना दिला, एक या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करण्याची गरज आहे. सोबत आपले नेहमी शिक्षक आणि शिक्षकांच्या प्रयत्नातून खूप मुले राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर गेलेले आहेत, त्यांचा पण स्वतःचा अनुभव आहे. ते अनुभव प्रत्येक शाळामध्ये रेप्लिकेट होणं खूप गरजेचं आहे. किसी ने स्पोर्ट्स में अच्छा काम किया है, किसी ने कोई कल्चरल ऍक्टिव्हिटी आहे त्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि ते चांगल्या ठिकाणी गेले आणि त्यांचं यश आपल्याला भेटेल. ते विषय आपल्याला प्रत्येक शाळामध्ये रेप्लिकेट करून घेणे ते खूप नेहमी गरजेचं आहे. त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. आणि सर, मी खऱ्या अर्थानं सांगू, खूप शिक्षक आहे, आपण एक मिशन कॉम्पिटेटिव्ह एक्सिलन्स नावाचा एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आणि त्यामध्ये अजूनपर्यंत म्हणजे MITचे मुनी सर पण आहे या ठिकाणी उपस्थित. आपल्याकडे 2-3 क्लिअर स्टेटमेंट आहे की जिल्हा परिषद शाळामध्ये पालकांचा सहभाग होत नाही, पहिला स्टेटमेंट असा आहे. दुसरा आहे, जिल्हा परिषद शाळांच्या मुलांसाठी डिजिटल टूल अवेलेबल नाही. तो जवळपास आम्ही दिवाळीपासून 3 महिन्यामध्ये असा प्रकल्प घेतला की प्रत्येक शाळेच्या मुलं जे 5वीच्या आहे, 8वीच्या आहे, त्यांना आम्ही ॲप मार्फत शिक्षण देणार आहे फॉर the scholarship exam. आणि जवळपास 90% मुलांना त्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे 30,000 मुलं आहेत ज्यांना त्या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि जवळपास जर त्याचा क्वांटम बघितला तो 1,08,000 जवळपास त्यांना व्हिडिओ बघितलेली आहे त्यामध्ये.
आणि जीबी या टीव्ही मध्ये बघितला तर जवळपास 15 या 20 हजारचे जीबीचे जवळपास त्याचा डेटा सर्क्युलेट झालेला आहे. म्हणजे खूप मोठ्या रीतीने चळवळ चालू आहे. म्हणजे हर एक बच्चे का पालक उसमें कंट्रीब्यूट कर रहा है, मतलब पालकांचा पण सहभाग आहे कि उनके फोन से वो कर रहे हैं. स्कूल में हम अलाउ नहीं करें, घर पे जाके आप स्वतः दिया करो, डाउट है तो शाळा में आके तुम परत विचारपूस करा. तो उसका नंबर मुझे लगता है इससे भी ज्यादा होगा. मॅडम can tell easily, म्हणजे एक्झॅक्ट नंबर काय आहे. बट प्रत्येक शाळामध्ये आमच्या शिक्षकांना असं दाखवलेलं आहे की आम्ही ज्यावेळी या ठिकाणावरून जे सांगतोय त्याचा रिझल्ट आपल्याला दिसतो. आणि 3 तारखेला आपण एक्झाम घेतली होती, तो नॉर्मली अपना टोटल 5वीं 8वीं के 20% बच्चे पार्टिसिपेट करते थे, इस बार 90% बच्चों का पार्टिसिपेट है. उसमें से हमारा सिलेक्शन रेट 14% है, उसको हमें 50% तक लेके जाना आणि त्यापैकी सगळ्यांना हमी दिलेली आहे आम्हाला. आणि that is म्हणजे ते होणारच आहे सर. म्हणजे आम्ही जितका फॉलोअप घेतलेला सगळ्यांमध्ये सगळ्यांचा सहभाग आहे, डायरेक्टली सहभाग आहे. आणि प्रत्येक मंडेला माझी मीटिंग असते, त्यामध्ये त्यांच्या प्रत्येकाचं सादरीकरण आम्ही बघतोय. सो म्हणजे आपण ज्यावेळी जिल्हा परिषद शाळा बघतो तो असं आहे की नीडी आहे असा नाही, आपल्याकडे प्रत्येक टूल आणि प्रत्येक गोष्टीचा रीच आहे आणि फक्त आपल्याला त्यांच्यावर विश्वास दाखवण्याची गरज आहे. ऑटोमॅटिकली आमचे शिक्षक आहेत ते ते काम करून आम्हाला दाखवतात. तो त्यासाठी माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझा तुमच्यावर जितका बी प्रेम आहे ते नेहमीच तितका चांगलं राहणार आहे. आणि जितका बी सहकार्य केला त्याच्या संदर्भात धन्यवाद. आजच्या हे विचारमंचचे जितके बी लोक यामध्ये सहभागी आहे, आयोजक आहे, सगळ्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.